नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हा आपला जो व्हिडिओ आहे हा फर्स्ट टाईम जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्ही जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, आता महत्त्वाचा हा एक व्हिडिओ आहे. एक काल एकोणतीस मे दोन हजार चोवीसला हे एक नोटीस अपडेट झालेली आहे एन टी एकडून, बरोबर आहे. ते एन टी एकडून या नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे बघा. प फर्स्ट टाईम म्हणजे तुम्हाला जो तुम्ही नीट रजिस्ट्रेशनच्या वेळेस ॲप्लिकेशन करता वेळेस जो तुम्ही ईमेल दिला होता त्या ईमेलवरती सर्वात आधी तुम्हाला ईमेलवरती तुमची ओ एम आर शीटची स्कॅन आलेली असेल. ओ एम आर स्कॅनमध्ये जे जो काही तुमचा हे ॲन्सर की जे काही तुमची ओ एम आर आहे, ओके, जो काही तुमचा पेपर आहे जो तुम्ही सॉल्व केला त्याची तुम्हाला ॲन्सर की ॲज it is जशीच्या तशी तुम्हाला स्कॅन आलेली असेल तुमच्या ईमेलवर. ते एक वेळेस सर्वांनी आधी चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुम्ही किती क्वेश्चन सॉल्व केलेले आहे, काय केलेले आहे ते सर्व तुम्हाला एक्झॅक्ट त्यामध्ये कळेल, बरोबर. तर ते सॉल्व केल्यानंतर सर्वात आता या नोटीसमध्ये सर्वात आधी काय सांगितलेलं आहे की फर्स्ट टाईम या नोटीसमध्ये असं सांगितलेलं आहे की ही नोटीस आहे चॅलेंज, चॅलेंज की. आता चॅलेंज नोटीसमध्ये काय बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की बघा यामध्ये N W W dot N T A N I सीच्या डॉटवर तुम्हाला एक ॲन्सर की सुद्धा अवेलेबल आहे आणि ओ एम आर तुमच्या ईमेलला सुद्धा आली असेल. तर यामध्ये फक्त तुम्हाला एखादा जर क्वेश्चन रॉंग असेल किंवा एखाद्या क्वेश्चनचं तुम्हाला जे काही ॲन्सर असेल ते ॲन्सर रॉंग असेल, असं काही तुम्हाला डाऊट वाटत असेल कुठल्याही क्वेश्चनचा, तरी तुम्ही या एन टी एला तुम्ही चॅलेंज करू शकता. तर per question two two hundred दोनशे रुपये तुम्हाला पर क्वेश्चन त्यांना हे द्यावे लागतील. तर ही प्रोसेस तुम्हाला ईमेलद्वारे त्यांच्या वेबसाईटवर जाऊन सर्व डिटेल्स करून ही प्रोसेस करावी लागेल जर तुम्हाला डाऊट असेल तर. ओके, आणि हे सुद्धा नंतर सर्व रिझल्टच्या आधी सर्व एक वेळेस पब्लिश करतील नोटीस परत. हे कुठल्याही व्यक्तीला पर्सनली एन टी ए तुम्हाला सांगणार नाही. याची जी लास्ट डेट आहे एकोणतीस कालपासून एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत रात्री अकरा वाजून पन्नास पी एम शेवटपर्यंत तुम्ही ही लास्टपर्यंत आहे. तर यामध्ये तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांना चॅलेंज करायचं आहे एन टी एला, जर एखाद्या क्वेश्चनमध्ये काही मिस्टेक वाटत असेल किंवा ॲन्सरमध्ये तुम्हाला काही वाटत असेल किंवा तुमची O M R answer key check केल्यानंतर काही जरी मिस्टेक वाटत असेल क्वेश्चनची, तर तुमचा क्वेश्चन हा राईट असेल, कधी रॉंग ठरला गेला असेल तरीसुद्धा तुम्ही सर्व या गोष्टीमध्ये चॅलेंज हे एन टी एला करू शकता. तर ज्यामध्ये लवकरात लवकर तुम्ही चॅलेंज करा, कारण की उद्याची ला डेट आहे ही लास्ट डेट आहे, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. एक दोन क्वेश्चन जरी बेनिफिट मिळाला तरी पुष्कळ होत असतो. ज्या विद्यार्थ्यांना याचा हे घ्यायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क करा आमच्याशी. तुम्हाला काही हेल्प लागत असेल तर आम्हीसुद्धा तुम्हाला चॅलेंज कसं करायचं काय याबद्दल महत्त्वाचं इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊ. आणि तुम्हाला करायचं असेल तर एकतीस म्हणजे उद्याची तारीख जी आहे ही लास्ट डेट आहे, जेणेकरून लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. त्यासाठी तुम्हाला टू हंड्रेड दोनशे रुपये तुम्हाला मिनिमम ह्या एन टी एला चार्ज द्यावा लागेल पर क्वेश्चनचा. ओके, तर यामध्ये कसं आहे, तुम्हाला ओ एम आर सीट जी आहे ती ओ एम आर सीट तुमच्या याच्यावर ईमेलवर आलेली आहे, ती चेक करून घ्या. तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओ व्हिडिओचा फायदा होईल. हे बघा, ही खाली या साईडला सर्व एन टी एने वेबसाईट दिलेली आहे, इथे जाऊन हे बघा ही वेबसाईट आहे, इथे जाऊन सुद्धा तुम्ही प्रोसिजरसुद्धा करू शकता आणि हा ईमेल आहे. चला, तुम्हाला व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांना शेअर करा. आज आपण इथं थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.